नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुम्हाला सुक्का खारा, सुक्का मासा आणि तोंडले बटाट कसं बनवते दाखवणार आहे. खूपच छान आणि टेम्पटिंग लागते. आमच्या इथे कोळी पद्धतीमध्ये हमखास लग्नात हे बनवलंच जातं. जेव्हा तुम्ही गवार पण टाकू शकता, पण मी तोंडली टाकून केलेले आहे. आणि हे सुक्कं खारा हा सुक्का मासे म्हणतात, तुम्ही सुक्का मासा कुठलाही घेऊ शकतात. गोईचं खारं असतं, सुरमई असते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सो मी आधी किच मी अगोदरच एक कांदा कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी तो सुक्कं हे बघा, हे सुक्कं खारं गेल्या वर्षीचंच आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. आणि हे बघा, अशा तोंडली अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि इथे टॅमॅटो टोटली ऑप्शनल आहे आणि बटाटाही टोटली ऑप्शनल असं टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला मी जेवणाच्या अगोदर सगळी तयारी करूनच ठेवते, म्हणजे जास्त वेळ लागू नये म्हणून, व्हिडिओ खूप मोठे होऊ नये म्हणून. सुकं खारं तुम्ही कोणतंही घेऊ शकतात, गोईचं असतं, दाड्याचं असतं, सुरमई वगैरे असते. सो आता मी ते कुकर गरम करायला ठेवला होता. कुकरमध्ये बनवायचे आपल्याला भाजी, टिफिनसाठी खूपच छान लागते, यम्मी लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा मला तुम्हाला कशी वाटली. सो आता आपलं तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपला कांदा टाकायचा आहे. कांदा तेलावर छान शिजवून घ्यायचा. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवा असेल तुम्ही हिरवं वाटण पण टाकू शकता. त्या वाटणामध्ये मिरची, आलं, लसूण, कोथिंबीरचं वाटणसुद्धा टाकू शकतात. पण वाटण न टाकता मी बनवलं तरी खूपच छान झाली होती भाजी. खूप महिन्यानंतर आम्ही खाल्ली. आमच्यामध्ये मोस्ट ऑफ सुकं मच्छी ही पावसाळ्यात खाल्ली जाते, कारण पावसाळ्यामध्ये आपल्याला मच्छी भेटत नाही खायला. ओला मच्छी नसतो तेव्हा सुका मच्छीवर जास्त जोर दिला जातो. त्यासाठी आम्ही वर्षभरसाठी मच्छी स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवतो. तर इथे मी ती मग घरचा मसाला, कोळी मसाला टाकला, एक चम्मच, अर्धा चम्मच हळद आणि थोडंसं नावाला मीठ टाकलेलं आहे. कारण मीठ कधी पण सुक्कं खारं जेव्हा बनवतो मीठ खूपच कमी टाकायचं, कारण की त्यामध्ये ऑलरेडी मिठामध्येच हे मासा सुकवला जातो म्हणून खूप मीठ असतं. सो त्याच्यामुळे आप आपल्याला कमी मीठ टाकायचं आहे. आता सगळं आपल्याला जे सुकं खारं, तोंडली, बटाट जे आहे, हा जो काटा आहे त्याच्यामुळे मी भाजी शिजतानाच टाकतो. जेव्हा तुमच्याकडे फक्त मांस असतं तेव्हा तोंडली आणि बटाटा अगोदर शिजून घ्यायचं असतं, एक दोन शिट्ट्या काढून नंतर मग पण वरून मग तुम्ही सुकं खारं टाकू शकतात नंतर, कारण की मांस असतं ना ते लवकर शिजलं जातं, बाकी शिजत नाही. त्याच्यामुळे मग मी लास्टला पण तुम्ही टाकू शकता सुकं खारं. आता आपल्या तेलावर छान तोंडली, बटाट, टॅमॅटो, सुकं खारं तेलावर छान फ्रा मस्त छान असे फ्राय तेलावर छान परतून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, जर तुमचा हा सुक्का काटा असेल, म्हणजे सुक्कं खारं पण असतो, सुक्का काटा पण असतो. त्याच्यामध्ये आता आपण टाकायचं आहे पाणी टाकूया. म्हणजे अर्धा कप इतकं पाणी ॲड करत आहे. जर इथे सुक्कं खारं जर असतं ना तर तोंडली आणि बटाटा अगोदर शिजून घेतलं असतं दोन तीन शिट्ट्या अगोदर, आणि त्याच्यानंतर मग परत सुक्कं खारं टाकून परत दोन शिट्ट्या घेतल्या असतात. पण हे माझा काटा आहे तो शिजायला वेळ लागतो, मी म्हणून सगळं एकजीव केलेलं एकत्रच शिट्टी घेत आहे. आता तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता माझी भाजी झालेली किती छान टेम्पटिंग छान शिजलेलं आहे सगळं व्यवस्थित. असं रस्सा पण आहे, तुम्हाला हवा तर रस्सा तुम्हाला जास्त करू शकतात किंवा कमीही करू शकता.
आणि भाजीचा भास वासही खूप छान आणि भन्नाट येतोय. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉग. Bye bye, take.